बघू शकता ना चाळीसगाव बाजारातील शेळ्या, जातीवंत शेळ्या एक नंबर. नमस्कार शेठ. शेठ
आता मोकळा यायचं इकडं.
काय शेळ्यांची किंमत काय? शेळ्यांची किंमत काय?
ते किंमत अठरा हजार रुपये.
अठरा. गाभण आहे का?
दुधके दुधके.
दूध.
हा.
नाव काय शेठ आपलं?
संतोष अण्णा.
संतोष अण्णा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा बारा शहात्तर.
पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा बारा शहात्तर. इथे सौद्याला कमी जास्त होईल ना शेळ?
होईन ना, होईन ना.
बघू शकता मित्रांनो.
हे दिले सोळा हजार रुपये बाकी.
या दिलेलं आहे की सोळा हजार दुधात शेळ्या दिलेल्या आहे सोळा हजार रुपयानं. हे बघा, बघू शकता मित्रांनो.
या तुम्ही. ते पाहून घ्या.
या या शेळ्या आहे.